जय आदिवासी, जय मुखवा. मी अजय श्रीराम जामुनकर, मेळघाट येथील एक विद्यार्थी आणि आम्ही मेळघाटामधून जवळपास 20 विद्यार्थी या उपोषणाकरिता आलेलो आहे. मागील 8 ते 9 महिन्यापासून जी पेसा पदभरती आहे ती रखडलेली आहे. तर जाहिरात एकच आहे, परंतु त्याच्यामध्ये बिगर आदिवासी, नॉन पेसा आणि पेसा अशा प्रकारच्या दोन कॅटेगरी आहेत आणि सामान्य प्रशासन विभागाच्या 13 ऑक्टोबर 2023च्या एका परिपत्रकाच्या अनुषंगाने जी पेसा पदभरती आहे 13 जिल्ह्यामधील, ती थांबवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही बरेच प्रयत्न केले. आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही बरेच वेळा गेलो, त्यांना पण आम्ही निवेदनं दिले. बरेच प्रयत्न केल्यानंतरही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नसल्यामुळे आज आम्हाला इथे उपोषणाला बसावं लागत आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, अशी मी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.